आता आम्ही निघालेलो आहोत. आमचं काम आहे थोडस.
हो.
हो.
बरं, ते तिला दिसत नाही, तिला कॅम पकडता येत नाही.
भैया. आम्ही भरपूर दिवसांनी असं बाहेर चाललोय. आम्ही नाही तर जातच नाही कधी असं, पण आज चाललो.
ह्या टायमिंगला ग.
आणि या टायमिंगला 7 वाजता, ती पण आम्ही जात नाही कधी, आता चाललोय.
मग पकडतोय ते अर्धा आम्ही निघायला.
हा.
ओके, बंद.
चला.
तर मित्रांनो बघा, मी आणि मम्मी चाललेलो आहोत शॉपिंग करायला.
अरे, शॉपिंग तर रोजच करतो.
आम्ही रोज शॉपिंग करतो. आता दाखवतो तुम्हाला. आमची बी शॉपिंग आहे, हिची बी शॉपिंग आहे, हिची बी शॉपिंग आहे.
बसू वाटेना.
आम्हाला सुट्ट्यामध्ये टाइमपास करण्यासाठी काहीतरी गेम्स घ्यायला चाललोय. बघू आता लुडो घ्यायचा आहे का दुसरी कोणची गेम आहे त्यांच्याकडे नवीन, ती घेऊ. आम्ही आम्हाला गेम्स घ्यायला आलेलो आहोत. दाखवायला कोणचे कोणचे गेम आहे त्यांच्याकडं. दाखवलं आहे त्यांनी मागून पुढून मला.
ही सापसिडी आहे.
हा, लुडो आहे.
हा, ही लुडो पण आहे ना ही. हा.
आता बघा की आम्ही हे घेतलेलं आहे 150 रुपयाचं. आता आम्ही घरी चाललेलो आहोत.
आणि हे पहा, आम्ही त्या लुडो गेम आणि सापसिडीची गेम घेऊन घरी चाललो होतो, तर बाहेर अंधार झाला होता. आणि पहा ते समोर आकाश कसं असं लाल असं छान सनसेट व्हायला लागला होता. त्याच्यामुळे सुंदर वाटायला लागला होता म्हणजे बाहेरचं हे, कारण दिवसभर इतकी गरमी असती, तर बाहेर जरा असं बरं वाटतंय 7-7:30च्या दरम्यान. तर इथं पहा, इथं धूळ, इथं मार्बलचं काम चालू होतं यांच्या इथं, म्हणजे हे तोडत होते फरशा वगैरे, तर धूळ सगळीकडे हेच व्हायला लागली होती. त्याच्यामुळं मग वाईसवर टाकला होता आणि गाणीही चालू होती, त्याच्यामुळे वाईसवर टाकला होता, कारण कॉपीराईट येतो. तर मग आता आम्ही आलो होतो घरी आणि त्या दोघांनी मस्त गेम, एकच गेम म्हणजे एकच गेम घेतली होती, पण मस्त आहे पाही, सापसिडी पण आहे आणि लुडो गेम आणलेली आहे. तर ही 100 रुपयाची गेम आहे. आणि अवंतिकाने अजून काय घेतले तू सांग ना. हा अंबरचा तिनं गंध 5 ह्याचा घेतलेला आहे.
5 नाही, 6 आहेत ते.
6 आहेत का ग? ओ सॉरी सॉरी, 6 आहेत.
3 आणि 3 6 ना.
6 आहेत. ही 50 रुपयाचा घेतलेला आहे. आणि ही गेम आता ही घरी आहे, त्याच्यामुळं ह्यांना गेम खेळायची आहे.
आणि सध्याला त्यांनी स्टॉक मध्ये आणलं होतं लुडो सगळं वगैरे.
त्यांना बी माहिती आहे आता सुट्ट्या लागल्या, पोरं गेम घ्यायला येणार. आणि थांब ना, इकडून उलट करून दाखव ना, इकडून सापसिडी पण आहे.
अरे यार मम्मी, आता आम्ही टाकला तू.
तर ही आहे सापशिडी आणि आम्ही लहान असताना आम्ही पण अशी सापशिडी, लुडो वगैरे खेळत होतो. त्याच्यामुळं मग त्या दोघांना पण आणून दिली.
पण तू आम्हाला खेळू दे
आणि ही इकडे दाखव, ही काढून दाखव एकदा.
आता खराब होईल मग.
तर ही उडनचं आहे, म्हणजे लाकडाचं आहे ना, त्याला ती चिटकवलंय, लॅमिनेशन केलंय असं आहे.
उडत
चलो खेळती.
चला खेळा मग आता.
ठीक आहे, आम्ही थोडं शूट करतो खेळताना बरं का. चल मी टाकू पहिले. रंग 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 रंग.
मग टाक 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 टाक.
कुठं टाकायचं असते?
बटन कुठं आहे ते दाबायचं?
ह्याला बटन आहे काही का खोटं आपलं?
मोबाईल मध्ये असतं ना button.
ए
Better luck, better luck next time.
<laughs> अग 4 आणि 8 पडल्याशिवाय ते ही
Heater. 4 नाही, फक्त 6. गेम माहितच होतं.
त्यात 4 नाही का?
नाही नाही, 6 पडल्यावर बाहेर निघणार, कारण गेमचा रूल तसाच होता.
हां नाही, आमच्याकडे 4 आणि 8, 4.
ए तुमचा गेम तिकडच राहू द्या. 6 आमच्याकडे 6 पडल्यावर असते.
बरं ठीक आहे ना, बरं आहे ना, उलट तुमचं सापडलं लवकर तर बरं आहे. चला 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 शिरवा जाव.
चल
असं नाही आपल्याच एवढं जरा तिला हलायला.
खाली इथं पाडू.
त्याला कॅरी बॅगमध्ये ठेवा, कॅरी बॅगमध्ये ठेवा, ते खराब व्हायचं असते.
नाही नाही, काय होत नाही.
हो यार, ठेवून द्यायचे होते.
जरा थोडंसं लॅमिनेशन करायचं आहे, कारण ही फरशीवर असं हे झालं ना तर फाटण्याची शक्यता अशी वाटायला लागली. तर आपण ह्याला एक कवर ही जे आहे ना, हे आपण ह्याला एक कवर बसवणार आहोत.
किती दिवस झालं खेळलं नाही तर मला डोकं बी काम नाही. मम्मा का उगतच
कट करायला
घाल्यावर हे दाखवलं काय बघ, ह्याला आता लॅमिनेशन आम्ही करायला घरीच, कारण हे खराब व्हायचं आहे. तर ही अथर्वचे ही काय त्याला काय म्हणते आपलं पुष्टे, ही बुकला लावण्यासाठी त्याने ही दिलेले आहेत. तर त्याचं मी यांना करून द्यायला लागलेले आहे.
त्यांना व्यवस्थित करू. तसं तर मित्रांनो मला पण होतं असं, पण ते मला करायचं नव्हतं, नंतर खेळल्यानंतर करायचं होतं.
कारण की ते आहे लाकडाच,
लाकडाचं नाही, त्याला ते बसवलेलं आहे वरती, म्हणून ते करायचं आहे आपल्याला, कारण का खराब होऊ नये.
कारण की ते निघू शकतं. म्हणजे ते वरी स्टिकर आहे है ना, हे जे आहे ना हे स्टिकर आहे, त्याच्यामुळं आम्ही करतोय, बाकी काही नाही. नाही तर खाली ठेवायला काही प्रॉब्लेम नव्हता.
तर आता मित्रांनो
घ्या.
चला
त्याला असं मस्तपैकी आम्ही स्टॅपल बिपल मारून देऊ.
माझ्या हातात आलेलं आहे आणि आता नंतर तुम्ही ठेवून द्या. ए भैया ठेवून द्या नंतर.
झालंय झालंय झालं झालं.
हे बघा हे इथे नाही पडलं.
मम्मा तुमच्या टाइमला लुडो होतं का ते पिंक वालं होतं?
असा नव्हता ती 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 तसा ते मगाशी दाखवलं ते.
पिंकवाला.
ते आणि ते छोटा होता ना.
ते आपण घेतला होता हारम. हे लाल आणि येलो आहे आणि कदाचित आत्ता भैयाला घ्यायचा आहे ब्ल्यू आणि मला घ्यायचं आहे ग्रीन.
जवळ जवळ एकदम.
त्याच्यामुळे आम्ही दोघांनी हे दोन बाहेर काढलेत आणि हे ह्याच्यात ठेवून दिलेत आणि हे एक ठेवले.
थांब थांब थांब, जवळ जवळच घे, थांब जरा.
बघा तिकडे आता काय चालू आहे. चला, मी तुम्हाला आता झाल्यावर दाखवते थोडंसं बाकी.
शापला.
आणि हे जे का ते थोडं मला येत नव्हतं बरं का, मी आता आता शिकले.
अरे धर ना.
आपण हा गेम खेळूया आणि लुडोच्या नंतर आम्ही दोघे हे खेळू आणि तुम्हाला
तिन्ही कुठं आहेत? नाही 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 नाही, मग चिटिंग करतो का तू? चल, जितवतोय. कुठं आहे तुझं?
लाडाची गो.
माझा नंबर होता ना आता.
तिचा नंबर होता.
3, 1, 2, 3. ते तिचा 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 आहे रे.
माझं आहे.
तुला कशाला लागते ते? हा? तुला काय लागते नंबर?
एक.
एक खाऊन काय दे बघा म्हणून का? चल खाली उतर.
हां, तुम्हाला माझा आवाज थोडासा वेगळा वाटत असेल तर मला सर्दी झाली होती. हे पहा, मी तुम्हाला दाखवलं आहे की मला स्लाईन वगैरे पण लावलं होतं. मी आजारी होते, त्याच्यामुळे एवढ्या दिवस आपला ब्लॉग आलेला नाही. तर आता आपल्या ब्लॉग नियमित म्हणजे 2 दिवस आड करून नक्कीच येईल. तर हे पहा, आता आमचं इथे जेवण वगैरे चालू होतं. तर आता मी नियमित ब्लॉग टाकेन. तर आपल्या चॅनलला लाईक. आणि हे पहा, हे दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग पण ह्यात कंटिन्यू केलेला आहे. तर सकाळी हे दारामध्ये मी पाणी वगैरे टाकलं होतं, तर असं सुंदर मातीचा वास यायला लागला होता, कारण ऊन पहा सकाळी पण कसं असं वाटतं. तर हे तुम्हाला मी दाखवत होते. आणि बाहेर असल्यावर असा गार, दारात पाणी टाकलं असं गार वाटतं, तर वाटतं दारातच बसावं. तर मग मी काय केलं, मी थोड्या वेळच असे दारातच उभारले होते. आणि हे पहा, दरवाजा उघडाच ठेवला होता, कारण गारवा असा मस्त आतमध्ये येतो. तर मग मी थोडासा पेपर वाचत बसले, कारण पेपर वाचायला लागल्यावर थोड्याशा जनरल नॉलेज म्हणजे असं माहिती पण भेटते आपल्याला. मी दररोज वाचत असते पेपर. तर पहा, अथर्व जेवण करायला लागला होता. आणि तो म्हणजे कोणाची वाट पाहत नाही आहे तसा, त्याचा एकटा त्याला भूक लागली की ती बरोबर त्याचं जेवण घेऊन जेवण करतो. तर मी त्याला म्हणत होते की लोणचं कमी खा, कारण एकतर वातावरण असं थंडी, नंतर घडीत पाऊस येतो, त्याच्यामुळं मग त्याला सांगायले होते, पण तो काय ऐकत नाही, कारण त्याचं फेवरेट लोणचं आहे, त्याच्यामुळं तो भरपूर लोणचं खातो. तर मी त्याला सांगते, पण तो काय ऐकला नाही. त्यानं तेवढा लोणचं त्यानं खाल्लंच, अख्खी बॉटल तिथे घेऊन बसला होता. आणि आपलं घरगुती लोणचं नाही, आपण विकत्रीचं लोणचं खातो. अधू आणि वाजलेले आहेत 3. वारं सुटले खूपच.
ओ हे बघा, पाऊस यायला लागलेला आहे. चल चल दीदी, जर भरपूर वाढला पाऊस, चल मारच चल. पहा, पावसामुळे लाईट गेली होती आणि हा चार्जिंगचा बल्ब आहे. तर हां, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं एक लाईक, शेअर म्हणजे आपलं ब्लॉग बनवण्यासाठी प्रोत्साहन भेटतं.